नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता मुंबईमध्ये घर घेणाऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर आता म्हाडाच्या अंतर्गत कोकण विभागातर्फे आणि मुंबई विभागातर्फे घरांसाठी लॉटरी जाहीर झालेली आहे. तर आता नेमकी याची शेवटची तारीख काय आहे, फॉर्म कसा भरायचा, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्यासाठी सर्वात आधी तुम्हाला म्हाडाच्या ऑफिशियल वेबसाईटवर जायचं आहे. www.mhada.gov.in ह्या वेबसाईटवरती जायचं आहे. इथे खाली बघू शकता, हा जो ऑप्शन आहे Advertise for settlement of Konkan board lottery 2025 click करायचं आहे. आता इथे बघू शकता, कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळ यांच्यातर्फे बघू शकता 5362 सदनिका व भूखंडासाठी संगणकीय सोडत 2025. तर आता इथे थोडक्यामध्ये वेळापत्रक दाखवलेलं आहे. तर आता इथे विक्रीसाठी जी वेबसाईट आहे त्यांची, तर ते आहे housing.mhada.gov.in. इथे जाऊन तुम्ही ऑनलाईन जे अर्ज आहे ते भरू शकता. तर इथे थोडक्यात आपण वेळापत्रक पाहूया. ते बघू शकता, सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज व स्वीकृतीची सुरुवात तर 14 जुलै 2025 दुपारी 1 वाजल्यापासून हे अर्ज इथे चालू झालेले आहेत. आणि जे काही पेमेंटची तारीख आहे ती 15/7/2025पासनं दुपारी 12 वाजल्यापासून पेमेंटचे प्रक्रिया इथे सुरू झालेली आहे. तसेच आता ऑनलाईन अर्जासाठी नोंदणीची जी शेवटची तारीख आहे, म्हणजे किती तारखेपर्यंत तुम्ही याची नोंदणी करू शकता, तर 13/8 म्हणजे 13 ऑगस्टपर्यंत तुम्ही 11:59 म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही ही प्रक्रिया करू शकता नोंदणीची. नंतर चौथा पॉईंट बघू शकता, ऑनलाईन सर्व प्रकारचे पेमेंट स्वीकृतीसाठी शेवटचा दिनांक आणि वेळ, तर 14 ऑगस्ट ही शेवटची पेमेंटसाठीची तारीख आहे, ती पण रात्री 12 वाजेपर्यंत आहे. मग आता सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या प्रारूप यादीची प्रसिद्धी जी आहे ती कधी होणार आहे, तर 21 ऑगस्ट रोजी याची जाहिरात येणार आहे 6 वाजेपर्यंत. तर आता इथे बघू शकता, ती जी काही जाहिरात आहे ती प्रसिद्ध झाल्यापासून जे ऑनलाईन दावे हरकती दाखल करण्याचा अंतिम दिनांक आहे तो 25 ऑगस्ट आहे आणि संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. तसेच सोडतीसाठी स्वीकृत अर्जाच्या अंतिम यादींची प्रसिद्धी जी आहे ती 1/9/2025पर्यंत संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. तसेच सोडत दिनांक व वेळ 3/9/2025 सकाळी 10 वाजता याची सोडत लागणार आहे. म्हणजे जी लॉटरी आहे ती 3/9 3/9/2025 रोजी लागणार आहे.
तर सोडतीचे स्थळ जे आहे ते डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे इथे याची सोडत होणार आहे. तसेच सोडतीमधील यशस्वी अर्जदारांची नावे म्हाडाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे, म्हणजे काही लिस्ट आहे त्याची जी काही यादी आहे ती वेबसाईटवर लागणार आहे. तर ती पण 3/9/2025 रोजी सायंकाळी 6 वाजता लागणार आहे. हे होते याचं वेळापत्रक. आता सोडतीसाठी जे काही घर आहे ते थोडक्यामध्ये मी तुम्हाला इथे सांगते. इथे बघू शकता योजनेचे नावमध्ये ते खाली दाखवले बघा तुम्ही, कल्याण असेल, ठाणे असेल, टिटवाळा असेल, नवी मुंबई असेल, दिघा, म्हणजे हे जे काही एरिया आहे तिथे कुठल्या इमारतीमध्ये घर आहे हे थोडक्यामध्ये इथे पहिल्या याच्यामध्ये सांगितलेलं आहे. नंतर दुसरं बघू शकता अल्प गट असेल, उत्पन्नाचा गट दाखवला, अल्प असेल, अंत्य असेल, अत्यल्प असेल, हे कुठल्या गटामध्ये किती घर आहे ते दाखवले. नंतर तुम्हाला अनामत रक्कम किती भरायची आहे, GST वगैरे पकडून सगळे इथे दाखवले. इकडे बघू शकता 10,590, मग ती एरिया वाईज दाखवली आहे. ठाणे असेल, कल्याण असेल, डोंबिवली असेल, ती वेगवेगळी पण असू शकते. आणि नंतर जे काही घरांची किंमत आहे ती इथे दाखवलेली आहे. नंतर एरिया किती भेटणार ते दाखवले थोडक्यामध्ये. नंतर किती सदनिका आहेत, कोणत्या एरियामध्ये किती घरं आहे ते पण इथे एका कॉलममध्ये दाखवले. नंतर इथे बघू शकता अनुसूचित जाती असेल किंवा भटक्या जमाती, विमुक्त जमाती म्हणजे पत्रकारांसाठी किती घरं आहे, सैनिक, अंध लोकांसाठी म्हणजे असे माजी सैनिक असेल, असे प्रत्येक याच्यासाठी कर्मचाऱ्यांसाठी किती घरं इथं प्रत्येक ठिकाणी ते दाखवलेलं आहे. कोणत्या विभागात किती घरं, अशी एकूण किती घरं आहे आणि महारेरा जो क्रमांक आहे तो इथे थोडक्यामध्ये दाखवलेला आहे. तर मग आता इथे बघू शकता खाली आलं तर कुठल्या विभागात किती घरं आहे तर आहेच आहे. इथे बघू शकता. मग आता याच्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहे थोडक्यामध्ये इथे आपण बघूया. तर खाली बघू शकता तुम्ही मोबाईल क्रमांक असेल तुमचा, व्हॉट्सॲप आणि ईमेल ID तिथे महत्त्वाचं लागणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला मेसेज येईल. तसेच अर्जदारांना नोंदणी करता आवश्यक कागदपत्रे काय आहेत, तर मग पात्रतेसाठी आवश्यक पुढील कागदपत्रे तयार ठेवावे. मग त्यामध्ये तुम्हाला लागणार आहे पहिल्यांदा पॅन कार्ड, नंतर आधार कार्ड, आदिवास दाखला म्हणजे तुम्ही डोमासाईल थोडक्यामध्ये आपण म्हणतो ते, तसेच उत्पन्नाचा दाखला जो आहे तो पण लागणार आहे. तो कधीचा लागणार आहे 1/4/2023 ते 31/3/2024 पर्यंतचा तो लागणार आहे. तुम्ही सविस्तर ह्या वेबसाईटवरती येऊन वाचू शकता सगळं काही. नंतर मग इथे थोडक्यामध्ये पात्रता आणि निकष खाली दिलेले आहेत. ते बघू शकता अर्जदाराचं वय 18पेक्षा जास्त असावा किंवा मग अर्जदार किंवा मग त्यांच्या घरातील जे काही पती पत्नी असतील, मुले असतील यांच्या नावाने कुठे घर नसावं, महापालिका हद्दीत किंवा ग्रामपंचायत, नगरपालिका, तसेच महाराष्ट्रातील आदिवासी असावेत, 15 वर्षाचा त्यांचा कमीत कमी रहिवासी दाखला असावा, अनुसूचित जमाती जातीचे असेल तर त्यांचं ते कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे. ते तिथे बघू शकता खाली अजून अशा प्रकारे थोडक्यामध्ये अटी दिलेल्या आहे. आणि जेव्हा अर्ज भरताना नमूद केलेल्या बँकेच्या खात्यावर अनामत रकमेचा परतावा करण्यात असल्यामुळे बँक खाते IFSC code काळजीपूर्वक अचूक भरावा. म्हणजे जर तुम्हाला याच्यामध्ये घर मिळालं नाही तर जे जे पैसे पुन्हा भेटतात त्यासाठी इथे IFSC code वगैरे बँकेचे डॉक्युमेंट्स थोडेसे पाहिजे, मग ते तुम्ही टाकू शकता. इथे तुम्ही येऊन वाचून घेऊ शकता व्यवस्थित. यासाठी तुम्ही इथे बघू शकता म्हाडाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे housing.mhada.gov.in याच्यावरती जाऊन तुम्ही हा अर्ज करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब मात्र करून जा.